पहलगाम दहशतवादी हल्ला आणि पश्चिम बंगाल हिंसाचाराचे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानकडून निषेध, संभाजी भिडे यांनी दिले जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. पहलगाम येथील आतंकवादी हल्ला आणि पश्चिम बंगालमधील हिंसाचाराच्या निषेधार्थ शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानकडून निषेध नोंदवण्यात आला आहे. SANGLI जिल्हाधिकाऱ्यांना याबाबत संभाजी भिडे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाकडून निवेदन देखील देण्यात आलं आहे. या घटनेचा निषेध म्हणून शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत संभाजी भिडेंच्या नेतृत्वाखाली मोटरसायकल रॅली काढत पहलगाममधील झालेल्या हल्ल्यातील मृतांना श्रद्धांजली वाहून पश्चिम बंगालमधील मुर्शिदाबाद येथे हिंदूंवर घडलेल्या अत्याचाराचा देखील शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानकडून निषेध नोंदवण्यात आला आहे. तसेच पश्चिम बंगालमध्ये राष्ट्रपती राजवट करण्याची मागणी यावेळी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानकडून करण्यात आली आहे.
आपण आज पश्चिम बंगालमध्ये हिंदूंच्यावरती जो काय अत्याचार झाला मुर्शिदाबाद जिल्ह्यामध्ये तसंच पश्चिम बंगालच्या इतर भागामध्ये, त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी तसंच पश्चिम बंगाल सरकारचा सरकारचं बरखास्ती करून तिथं राष्ट्रपती राजवट लावावी याच्या मागणीसाठी आपण इथं आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन द्यायला आलेलो आहोत. निवेदन दिलेलं आहे. आपण सर्वांनी एक लक्षात घेतलं पाहिजे, ही मुर्शिदाबादची घटना जी आहे ही आपल्या सगळ्यांना एक धोक्याची घंटा आहे, हे लक्षात घ्या. जे मुर्शिदाबादमध्ये घडतंय तेच नागपूरमध्ये सुद्धा घडतंय, तेच काश्मीरमध्ये सुद्धा घडतंय, तेच केरळमध्ये सुद्धा घडतंय. आपल्याला मराठीत एक म्हण आहे बघा, जात्यातले रडतात आणि सुपातले हसतात, अशी आपली परिस्थिती आहे. आपल्या सगळ्यांना असं वाटतंय की मुर्शिदाबाद खूप लांब आहे आणि तिथलं सरकार जे आहे ते हिंदुत्व विरोधी आहे म्हणून तसं घडतंय. हा त्यातला एक भाग झाला. कुठलंही सरकार कुठल्याही पक्षाचं असो, लोकशाही आहे, कुठल्याही पक्षाचं सरकार निवडून येईल. पक्ष वेगळे असले तरी ते भारतातले पक्ष आहेत, हिंदू हिंदूंचेच पक्ष आहेत, हे लक्षात घ्या. त्यांची मनोवृत्ती आपल्याला पाठिंबा, हिंदुत्वाला पाठिंबा देण्याची का होते याच्या मुळात जाऊया आपण. आपण संघटित होत नाही, आपण पक्ष, पंथ, संप्रदाय, जात सोडायला तयार नाही. त्याच्यामुळे प्रत्येक पक्षाला वाटतंय की ह्यांच्यापेक्षा आपण दुसऱ्यांना जर लांगुल चालन केलं तर त्यांची मतं आपल्याला पडतील आणि ते आपण निवडून येऊ, आपल्या हातात सत्ता येईल आणि म्हणून लांगुल चालन केलं जातंय. आपण हिंदूंनी यापासून एक धडा घेतला पाहिजे. आपण सर्वांनी राजकीय दृष्ट्या सजग असलं पाहिजे. शिवाजी महाराज, संभाजी महाराज आपल्या पाठीशी आहेत, गुरुजी आपल्या पाठीशी आहेत. एवढी मोठी व्यक्ती आपल्या पाठीमागं असताना आपण काम वाढवलं पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.